News एटीन लोकमतनं राज्यातील वाळू माफिया कसा त्रास देतात याची बातमी सातत्यानं लावून धरली होती. त्यांची मुजोरी कशी आहे याची बातमी लावून धरली होती. आमच्या बातमीची दखल आमदार राहुल कुल यांनी घेऊन थेट विधानसभेमध्ये वाळू तस्करीचा मुद्दा मांडला आणि त्यानंतर आता वाळू तस्करांवर कारवाई सुरू झालेली आहे. न्यूज एटीन लोकमतच्या बातमीचा इम्पॅक्ट. आम्ही वाळू माफियांची मुजोरी जगासमोर आणली. विधानसभेत न्यूज एटीन लोकमतच्या बातमीची दखल. आमदार राहुल कुल यांची विधानसभेत कारवाईची मागणी. दौंड इथल्या भीमा नदी पात्रात अनेक ठिकाणी अवैधरित्या होत असलेल्या वाळू उपसा संदर्भात न्यूज एटीन लोकमतनं बातमी प्रसिद्ध केली होती. न्यूज एटीन लोकमतच्या बातमीनंतर दौंड तालुक्याचे आमदार राहुल कुल यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित करून वाळू तस्करांवर कारवाईची मागणी केली.
वाळू उपसा आणि पुणे जिल्हा एक खूप जुनं समीकरण आहे. या संदर्भातलं काहीतरी धोरण निश्चितपणे ठरवावं आणि आता जे काही बेकायदेशीर वाळू उपसा चाललेला आहे त्याला प्रतिबंध करण्यासाठी आपण उपाययोजना करताय, परंतु त्या पुरेशा नाहीयेत. परवाच काही तहसीलदारांच्यावर सुद्धा त्यांच्या जीवावर बेतणे इतका प्रसंग वाळू माफियांचा आला. त्या संदर्भामध्ये आळा घालण्यासंदर्भातलं धोरण ठरवावं या संदर्भातली मागणी मी गेले कित्येक वर्ष सभागृहामध्ये करतोय, परंतु निर्णय होत नाही. तो निर्णय सुद्धा करावा.
जालन्यात काही दिवसांपूर्वी वाळू माफियांनी तहसीलदारांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. ही बातमीही आम्ही दाखवली होती. आणि दौंड तालुक्यातील भीमा नदी पात्रात तर सर्रास वाळू उपसा सुरू आहे. स्पीडबोटीच्या माध्यमातून भीमा नदी पात्रात वाळूचा उपसा केला जात होता. आमच्या बातमीनंतर प्रशासनाला जाग आली आणि त्यांनी अवैध वाळू उपसा करणाऱ्यांविरोधात कारवाई सुरू केली.
सतत त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्याचा प्रयत्न करीत आहोत, करणार आहोत. आणि हे सर्व शक्य झालं ते आपल्या न्यूज एटीन लोकमत यांच्या पाठपुराव्यामुळं.
नदीपात्रातून अवैध वाळू उपसा होत असल्यानं त्याचा पर्यावरणालाही मोठा धोका होतोय. त्यामुळे याची गंभीर दखल घेऊन न्यूज एटीन लोकमतनं वाळू तस्करांची बातमी सतत लावून धरली. आता वाळू तस्करांवर कारवाईला सुरुवात झाली आहे. कारवाईनंतर ग्रामस्थांनीही न्यूज एटीन लोकमतचे आभार मानले. आता सुरू.